City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील पत्रकार गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं मागील वर्षीपासून पत्रकार भवन येथे गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. मागील वर्षी प्रिंट मीडियाच्या पत्रकारांचे रूपांतरित मूर्तीची स्थापना करण्यात आली, तर यंदा श्री संत गजानन महाराज यांच्या वारीचे वार्तांकन करताना इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकाराच्या रूपातील गणराय आणि कॅमेरामन म्हणून मूषकराज असे संकल्पनेतील गणरायाची स्थापना करण्यात आली आहे. सदर मूर्ती खामगावकरांसाठी आकर्षक ठरत आहे. गणेशोत्सवाच्या दरम्यान पत्रकार बांधवांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत.
या वैशिष्ट्य म्हणजे मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण लाकडापासून बनलेली आहे आणि याला सव शं जवळपास शंभर वर्षाचा वर झालेला आहे आणि हिची स्थापना इथं जे अय्या लोक राहत होते त्यांनी केलेली आहे. त्यांनी इथं त्याची लाकडापासून बनवलेली मूर्ती त्याची प्रा प्राणप्रतिष्ठा केली आणि नंतर इथं मंदिर याचं उभं राहिलेलं आहे. आणि जेव्हापासून लोकमान्य टिळक यांनी हा गणेश उत्सव सुरू झाला त्याच्यामध्ये हा मंडळ आणि ही मूर्ती सहभागी होत आहे. आजपर्यंत खामगावमध्ये पूर्ण मंडळाच्या अग्रस्थानी मानाचा गणपती म्हणून ही मूर्ती राहते.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.